फ्रिजमध्ये जागा पुरत नाही अशी खूप जणांची तक्रार असते. तर बऱ्याचदा काय होतं ना, कळत न कळत आपण ज्या गोष्टी फ्रीजमध्ये नाही ठेवल्या पाहिजे ना तेही ठेवतो. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या फ्रीजमध्ये नाही ठेवल्या तरी चालू शकतात. बरं का, बघूयात. नमस्कार, मी मधुरा आणि तुम्हा सर्वांचं मधुराज रेसिपी मराठीमध्ये
नमस्कार, मी मंथन. खूप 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 मनापासून स्वागत.
आणि आज आपण आहे ना मस्त टिप्स बघणार आहोत. म्हणजे दहा या दहा गोष्टी ना फ्रीजमध्ये ठेवायचं टाळा.
का?
अरे सांगते, या दहा गोष्टी शक्यतो अवॉइड करा, फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे आपण मी खूपदा बघितलं की फ्रीज असा कोंबून कोंबून भरलेला असतो आणि मग लोक कंप्लेंट करतात की जागा नाही पुरत, जागा नाही पुरत. तर बघूयात या दहा गोष्टी ज्या नाही ठेवायच्यात. पण अशा छान छान टिप्ससाठी ना मधुराज रेसिपीला पटकन
subscribe करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची म्हणजे टोमॅटो.
असं का?
टोमॅटो नाही ठेवायचा फ्रीजमध्ये. बरं तुला माहिती आहे टोमॅटो फ्रूट आहे.
हा?
हो, टोमॅटो फळ आहे आणि जेव्हा ते रूम टेम्परेचरवर असतं ना तेव्हा त्याची पिकण्याची प्रोसेस कंटिन्युअस राहते. पण जेव्हा तेच टोमॅटो आपण फ्रीजमध्ये टाकतो, फ्रीजचं तापमान असतं थंडगार. थंडगार तापमानामुळे काय होतं ना, त्यातले जे सेल मेम्ब्रेन आहेत ते तुटतात आणि त्यातला जो आतला पल्प आहे ना तो फो फार असा स्टिकी होतो, खराब झाल्यासारखा किंवा आंबल्यासारखा. म्हणजे तुम्ही करून बघा कधी कधी, म्हणजे फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवा, एक टोमॅटो रूम टेम्परेचरवर, फ्रीजमध्ये जे दोन तीन दिवस टोमॅटो ठेवलं असेल ना ते कट करा आणि आतला पल्प आहे ना काळा काळा होतो, रंग बदलतो आणि स्टिकी म्हणजे खराब जसं होतं बुरशी वगैरे लागल्यावर ती प्रोसेस त्याची स्टार्ट होते आणि मग चवीला पण छान नाही लागत कम्पॅरेटिव्हली रूम टेम्परेचर टोमॅटो. आणि दुसरी आणि महत्त्वाची पुढची गोष्ट ती म्हणजे ब्रेड.
का?
एकतर ब्रेडचं पाकीट खूप भलं मोठं असतं आणि ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता, जागा ऑक्युपाय करतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेडमध्ये असतं हलकंसं मॉइश्चर असतं ना, मऊ लुसलुशीत असतो बघ जेव्हा आपण ताजा ताजा आणतो.
हां.
फ्रीजमध्ये तो ब्रेड ठेवला तर थंड तापमानामुळे त्यातलं जे आर्द्रता आहे ती पूर्ण निघून जाते आणि ब्रेड म्हणजे शिळा जसा आहे तसा कोरडा फटक होतो आणि शिळा ब्रेड खाल्ल्यासारखं वाटतं. ते टाळण्यासाठी म्हणून ब्रेड शक्यतो बाहेरच ठेवायचं. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला खायला खूप आवडते आधेमध्ये आणि मृण्मयीला तर सगळ्यात जास्त आवडते, ते म्हणजे सुकामेवा, ड्रायफ्रुट्स. येस, तर काय होतं ना, सुकामेवामध्ये च फॅट्स म्हणजे चरबीचं प्रमाण असतं, तेलाचा अंश असतो.
का?
ते जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते तेल छान असं थिजलं जातं आणि त्याचा जो फ्रेशनेस आहे ना सुकामेव्याचा तो पूर्ण निघून जातो.
त्यासाठी सुकामेवा कायम हवाबंद डब्यामध्ये रूम टेम्परेचरवरच स्टोअर करायचा. हवं तर त्याला जाळी आळी नको लागायला म्हणून एखादं तमालपत्र त्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून त्याला जाळी आळी नाही लागणार. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट जी फ्रीजमध्ये ठेवायचं टाळायचं, जी तुला प्रचंड आवडतं, मला तर बाहेर खूप आवडते.
चॉकलेट.
येस, <laughs> आम्हाला दोघांना चॉकलेट खायला प्रचंड आवडतं. तर चॉकलेट फ्रीजमध्ये का नाही ठेवायचं याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण चॉकलेटमध्ये साखर असते. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर ते चॉकलेटमधली साखर आहे ना, ते त्याच्यावर सरफेसवर बघा जमा होते. फ्रीजमधलं काढलेलं चॉकलेट बघा, त्याचा रंग पूर्ण बदललेला असतो आणि वर थोडे क्रिस्टल्स जमा होतात. आणि जे चॉकलेटचं टेक्स्चर आहे ना, जे स्मूथ सिल्की झालं पाहिजे, ते कम क्रम्बली आणि रवाळ होतं. त्यामुळे शक्यतो चॉकलेट फ्रीजमध्ये ठेवायचं टाळायचं. अगदीच अगदीच तुम्हाला उन्हाळा आहे आणि ठेवणं गरजेचं आहे तर खाण्याआधी एक दहा पंधरा मिनिट, पाच ते दहा मिनिटात ते छान स्टीफ होतं, पाच दहा मिनिटं ठेवा. पण महिनोन महिने स्टोअर करून फ्रीजमध्ये चॉकलेट ठेवायचं नाही.
नाही. हा, पण ती मेल्ट झाली तर?
कशी होईल? आपण काय फ्लोरिडात राहतो का? अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता काही फळं आहेत, जसं की सफरचंद आहे, संत्रा आहे, हे रूम टेम्परेचरवर पण तीन चार आठवडे छान टिकतं. त्याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. इनफॅक्ट फ्रीजमध्ये जर ही फळं ठेवली तर ती पटकन पिकतात, कारण त्याचं टेम्परेचर शिफ्ट होतं आणि त्यावर सुरकुत्या पण पटकन होतात. त्यामुळे संत्रं, मोसंब, केळी आहे, द्राक्ष आहे, सफरचंद आहे, अंजीर आहे, पपई आहे, इव्हन कलिंगड देखील फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. आता आणखी एक महत्त्वाची, मी आहे ना खूप सारे फ्रीज बघते की जिथे मसाल्यांचे पॅकेटच्या पॅकेट असे कोंबून कोंबून भरलेले असतात. पावभाजी मसाला, मिसळ मसाला, गरम मसाला असे ओपन केलेले पॅकेट्स ठेवलेले असतात फ्रीजमध्ये. पण याची अजिबात गरज नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यावर फ्रीजमधलं जे मॉइश्चर आहे ते सुक्या मसाल्यामध्ये एकतर ॲब्झॉर्ब होतं आणि त्याची जी चव आहे ना त्या मसाल्यांची, ती पूर्ण निघून जाते.
हां.
त्यामुळे फोडलेल्या मसाल्याची पाकिटं फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. रबर असेल तर रबरने सील करा ती पाकिटं, पण तुम्ही छान एका सुक्या ड्राय ठिकाणी जिथे थोडं व्हेंटिलेशन आहे अशा ठिकाणी ठेवा. त्याला जाळी आळी नाही लागणार आणि व्यवस्थित राहतात. फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. आता सातवी आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मध.
हां,
मध म्हणजे हनी.
माहिती आहे.
अच्छा, माहिती आहे.
तर मधमध्ये पण नैसर्गिक साखरेचा अंश असतो. ती जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्याचा तो असा छान फ्लो असतो नैसर्गिक, त्याची जी चव असते ती सगळी निघून जाते आणि त्या डब्याच्या झाकणाला आणि बेसला पूर्ण साखराचे पूर्ण साखरेचे क्रिस्टल्स जमा होतात आणि मधाची चवही निघून जाते. त्यामुळे मध नैसर्गिकरित्या त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरला ठेवा. मुंग्या लागू नये असं वाटत असेल तर शक्यतो मग किचनमध्ये ते मिक्स नका करू. काही गोष्टी किचनच्या बाहेर एक छान पॅन्ट्री सेटअप करून ठेवली तरी चालेल, जसे की सुके मसाले आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत, मध आहे, ज्यामुळे सेपरेशन होतं. त्यामुळे जी पोरकीड किंवा जाळी आळी लागते ना त्या बरंच प्रिव्हेन्शन मिळतं. म्हणजे माझ्याकडे मेन किचन सोडून एक सेपरेट डेडिकेटेड पॅन्ट्री आहे जिथे मी माझे मसाले किंवा सुकामेवा आहे हे असं वेगळं सेपरेशन ठेवते, त्यामुळे त्याला पोरकीड किंवा जाळी आळी नाही लागत. आता आठवी गोष्ट जी नाही फ्रीजमध्ये ठेवायची ती म्हणजे बटाटा.
काय? हां
येस, बटाटा फ्रीजमध्ये नाही ठेवायचा. बटाटा फ्रीजमध्ये जर ठेवला, बटाट्यामध्ये काय होतं, साखरेचं प्रमाण वाढत जातं, ग्लुकोज वाढत जातं.
हां
हो, आणि तो बटाटा आहे ना मग चव बदलते त्याच्याने, गोडसर लागतो चवीला. त्यामुळे बटाटाही फ्रीजमध्ये ठेवणं टाळायचं. इनफॅक्ट तुम्ही फ्रीजमधून काढलेल्या बटाट्याचे वेफर्स करून बघा, फ्रेंच फ्राईज करून बघा, त्याला आहे ना तेलात टाकलं की त्याला ब्राउनिंग किंवा ब्राऊन रंग येतो, कारण त्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं. आता सगळ्यात नाईन्थ टिप की आपण जे आणतो ना बाजारातून, बरेच चॉकलेट स्प्रेड्स असतात, पीनट बटर असतं, मेयोनीज असतं, टोमॅटो सॉस असतो, सोया सॉस असतो, हे जे वेगवेगळे प्रकार आहेत ना, येस, याचे मागचे इन्स्ट्रक्शन्स, स्टोरेज इन्स्ट्रक्शन्स रीड करायचे.
सॉस.
बरेच म्हणजे व्हिनेगर आहे, सोया सॉस आहे, चिली सॉस आहे, हे पॅकेट उघडल्यावर बरेच इन्स्ट्रक्शन्स असे असतात की ते फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे आणि आपण अननेसेसरी ते स्टॅक करून ठेवतो. पीनट बटर आहे किंवा इव्हन नटेला आहे, हेही फ्रीजमध्ये अजिबात ठेवायची गरज नाही आहे. त्यामुळे असे जर टोमॅटो केचप आहे, टोमॅटो सॉस आहे, तुम्ही आहे ना शक्यतो पाठीमागचे त्याचे रीडिंग इन्स्ट्रक्शन्स रीड करा. त्याच्यात जर मेन्शन केले असेल की रेफ्रिजरेट आफ्टर ओपनिंग तरच फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ना बरीच जागा वाचते.
मग आपण फ्रीजमध्ये काय ठेवणार?
Good question. फ्रीजमध्ये ज्या नाशवंत वस्तू आहेत ना त्यासाठी मुख्य करून फ्रीजचा वापर केला जातो किंवा एखाद्या गोष्टीची शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी. सगळ्यात पहिलं म्हणजे दूध, हे पटकन खराब होऊ शकतं, स्पेसिफिकली उन्हाळ्यात. दही आहे, बटर आहे, चीजचे प्रकार आहे, मिल्क प्रॉडक्ट्स.
मिल्क प्रोडक्ट्स.
हुशार आहेस की.
ऑल डेअरी प्रॉडक्ट्स की जे रूम टेम्परेचर थोडा वेळ जास्त ठेवले की लगेच त्याला बुरशी लागते असे. त्याचबरोबर शिजवलेले काही अन्नाचे प्रकार म्हणजे डाळी आहेत, आमटी आहेत की जे दोन तीन तास जर टेबलवर ठेवले रूम टेम्परेचरवर तर त्याला पटकन बुरशी लागायची शक्यता असते. तर असे प्रकार आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पण जसं मी बटाटा सांगितलं तसं कांदाही फ्रीजमध्ये नाही स्टोअर करायचा आणि लसूणही नाही स्टोअर करायचा. हे सगळं बाहेरच ठेवलं गेलं पाहिजे. भाज्यांमध्ये पण आहे ना, शक्यतो काकडी फ्रीजमध्ये नाही स्टोअर करायची.
का?
<laughs> काकडी रूम टेम्परेचरवर छान राहते. अगेन जसं टोमॅटोचं होतं तसंच काकडीचं पण होतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याचा जो गर आहे ना तो पल्पी होतो, मशी होतो. काकडीसोबत आणखी काही भाज्या आहेत, फळभाज्यामध्ये ढोबळी मिरची आहे, ही पण रूम टेम्परेचरवर तीन ते चार दिवस छान टिकते. इनफॅक्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर त्याला सुरकुत्या पटकन पडतात. म्हणजे मी हे जे सांगते ना, तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घ्या, स्वतः एक्सपेरिमेंट करा, मग तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे फ्रीजमध्ये बटाट्यासोबतच काकडी नाही ठेवायची, टोमॅटोही नाही ठेवायचं, लसूण कांदा हेही सगळं नाही ठेवायचं. तर या दहा गोष्टी आहेत की हे जे आपण फ्रीजमध्ये ठेवायचं टाळलं ना, फ्रीजमध्ये अशी भली मोठी जागा तयार होईल आणि छान तुमचा फ्रीजही आहे ना नीट नेटका आणि सुटसुटीत दिसेल. बरोबर? कशा वाटल्या आजच्या टिप्स कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच.
नवीन टिप्स सोबत.
तोवर मस्त रहा, आनंदी रहा,
खुश राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं.
खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.